नहीं, कल मैंने बनाया ना वो इसके पाउच पाउच.
हाँ, मैंने काट दिया, मैंने को काट दिया मैंने.
हाँ, काट दिया ना तुम. ह्या कपड्याचं मी आता टिफिन बॉक्स शिवणार आहे. माझ्या उषा मावशीने केलेलं आहे कमेंट की जयू, तू बॅग शिवताना टिफिन बॉक्सचे जे थोडंसं ना व्हिडिओ बनव. तर ठीक आहे मावशी, मी बनवते. अजून माझ्या मावशीनं तर कमेंट केली आणि ज्यांना मला वाटतं बाकीच्यांना नको वाटतंय, तर मी वेट करत आहे कमेंटची. ठीक आहे, तर मावशी नक्कीच टाकीन. तर बघू की आता मी ही टाकल्यानंतर ही दाखवते, ही शिवल्यानंतर दाखवते. आता म्हणजे कापले, इमर्जन्सी आहे माझ्यासाठी. दोन दोन पीसेस आहेत ते बघा. ही एक आहे, पण हे म्हणजे दोन पीसेसमध्ये काटणार आहे ह्याला. आणि हे बघा, दोन आहे, साईडचं आहे, चेन हे आहेत. तर हे बघा, हे चेन आहे, जीप आहे आणि ही आहे पायपिंग. तर ही पायपिंग अशी आहे. ठीक आहे, माझ्यापाशी बॅगेचं सगळं सामान आहे, सगळं सामान साहित्य आहेत. ठीक आहे, चला, कंप्लीट झालेलं आहे. तुम्हाला दाखवते. सोनू पिलू पण बसले आहेत. आता खूप काय काढलेलं आहे. मी झाडू देते राजा मुझे. हां, ती बघा, ती पण शिवायला लागली हातानं. तू दे का सोनू. तर मागं बघा, एक पर्स बनलेली आहे आपली, ती तुम्हाला दाखवते मी. तोपर्यंत हे बघून घ्या. हे आहे ते मोठी बॅग, ट्रॉली बॅग सारखी शिवायला घेतलेली शिवायला मी, पण आता मुलांना गरजेचं आहे तसं छोटे छोटे बनवून द्यायचे. आणि
मम्मी, कौन सा वाला लाऊं?
नहीं, कल मैंने बनाया ना वो इसके पाउच पाउच.
हाँ.
हे बघा, पर्स ह्याचं पण बनवून दे म्हणते. तर हे बघा सर्केशा, हे पर्स ह्याच्या ह्याच्या बनवायचे. राजश्री पशी असे कपडे खूप दिलेत मी राजश्रीला, शिवलं केलं.
मैंने दिया.
हा, तर ही बघा, हे आहे, हे आहे कलर, ही एक आहे, डिझाईन वेगळी आहे, ही आहे अशी. हे बघा, ह्याची वेगळी आणि ह्याची वेगळी अशी आहे डिझाईन.
मी काय तुम्हाला देते.
तर हे जे माझी पर्स होती ह्याच्यातली, ही बघा, हे एक आहे. आणि हे बघा, अशी पर्स मी स्वतः पहिल्यांदा मी कुठे शिकलेली नाही, काय नाही. ठीक आहे, मी सांगितलं आणि हे सगळं ठेवते. हे बघा, रोल बंडल, झीप आहे, झीप मीटरवर घेतलेली. इथं काय भेटत नाही. ह्या पण झीप आहे सगळे, इथं काहीच भेटत नाही. ठीक आहे.
मैंने काट दिया, मैंने को काट दिया मैंने.
हा, काट दिया ना तुम लेना. तर हे सगळं माझं रनर आहे बरं का.
मुझको चाहिए ना.
जाऊ. आणि हे बघा, बॅगेला लावायची स्ट्रीप वगैरे लय घेतल्या.
मम्मी.
हा. का गाय हे?
सगळं आहे. आणि हे बघा, बॅगेचे मागचं असं लय हे भरलेलं आहे. हातात तुम्हाला घेऊन दाखवते किती क्वालिटी अशा वेगवेगळ्या अशा बॅगेचं नसतं वे आपल्या ते. आणि ही चिटकवायचं खूप असं सामान भरपूर वेगवेगळे आहे. ती एवढं वर आले म्हणून तुम्हाला दाखवते. अजून ठेवलेले सामान आहे. हा बघा, बॅगेचा अस्तर अंदर आतला नसतो का आपल्या बॅगेत. अगं आय ग बस की, किती बोलती तू. हा? बघ. हाँ, जाओ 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 उधर उधर जाओ, बैठ जाओ, एक जगह पे बैठ जाओ. पढ़ाई करते हैं अभी. चलो, पढ़ाई करना है ना किशोरिया? पढ़ाई करना है ना? हे ठेवते एका जागेवर. राजश्रीला मी घेऊन दिलेत. मी नंतर घेतले की बॅगेचे पॅकेट पॅकेट दोन दोनशेचं, म्हणजे 200 हे असले हे रिंगा, असले रिंगा, ती जाड जाड आहेत अशा अशा रिंगा ना पर्समध्ये टाकायला, बॅगेत टाकण्यासाठी. मग ती ना हे असं आणि अशी रनर. रनर इथं एक कुठं आहे दुकानात कळना झालंय रनर आता. आणि हे काय, हे जे डोळे गिलहरीचे, खरगोशचे असे रनर. तर खूप म्हणजे मी माझ्या मनाला येईल का नाही, मी शिकली, माझी मी शिकली. मी कुठं आता पण जशी घरातनं जात नाही तशी माझी मी शिकत राहिली, मी कामं करत राहिली आणि आता कुठलंच करू वाटत नाही. तर आता मी पर्स वगैरे बनवले की दाखवते तुम्हाला. हे पाऊच बनवला काल सोनूला. आता पिलू पण मागते, सगळ्यांना द्यायचं. आता गायूला पण हळूहळू द्यायचं. ते बघा, फॉर्म सुद्धा आहे, फॉर्मची सीट आहे. राजश्रीला इथलं सगळं मी हाताच्या बांगड्या नाही वे बनवायच्या, ज्या घरात सासरी का नाही, बांगड्याचं पूर्ण सेट आहे बघा. ते धागं एवढं मोठं रेशमी धाग्याचं का नाही, ती वेगळी धागा असते बांगडी बनवण्याची, त्याच्यावर चिटकवायचं स्टोन, आतल्या कडं सगळं तिच्या पैसे दिलेत मी. ग्लू वेगळा ग्लो असतो ती त्याचा. तर हे मी करते साफसफाई. एक मिनिट. आता काही खूप चाललेलं आहे. तीन तीन मुलं, दोन दोन मुली आपल्या, त्यांचंच करस्त का नाही. ही रिंग राहिली बघा, ही पायपिंग आहे, पायपिंग तुम्हाला दाखव. बॅगेत नसती का आपली बॅग टाईट ठेवण्याची हीच असती बघा. तर का नाही, काय, क्या हो रहा है रे? क्यों भाग दौड़ कर रही है पिलू तू? कुछ नहीं पप्पा.
हाँ, पढ़ाई मतलब ये तुम्हारा टीवी मतलब रोना पढ़ाई मतलब तुम्हें टीवी याद आ जाता है, अशी करते. तर ही पायपिंगची रोल खूप मोठी होती. आता पिलूला एक मी म्हणते मेकअप सेटचं ना तिला एक ही बनवून टाकावा. पिलूला मेकअपची बॅग बनवून दिली ना तर ती ती करत असेल नाही घाट ठेवल त्या. तर एवढं लई घाण पडलंय, सगळं घाण आहे. झाड मारून घेते, तुम्हाला दाखवते आता. हे पेन बिन आहेत ना, थोडंसं खाली करते. हे कालच मी शिवलं. सोनूसाठी हा पाऊच. हे असं आहे, असं हे असं. आता म्हणजे काल रात्री हा शिवला, जसं तुम्हाला व्हिडिओ टाकला का नाही त्याच्यानंतर, आणि आता जस्ट काही ती तुम्हाला कपडा दाखवला ना तोच शिवून झालेले. तर ही अच्छा असं होतंय ना, हो जवळ घेऊन दाखवते. फिर हा अशी शिवलेली आहे बघा, हे बघू शकता. ही कोपरा अजून म्हणजे नवीनच आहे ना, वा इस्तेमाल काय नाही अजून, मी कोपरा सुद्धा काढला नाही. हे असा हे बघू शकता तुम्ही. हे बघा एवढंच कपडा राहिलेला. ह्याच्यात राजश्रीला पर्स शिकवलेलं मी, सगळंच केलेलं बघा. हे असं पकडायला ठीक आहे. तर आता सगळ्या मी घरातच शिवून देते बरं का मुलांना, दादाला पिलूला. तर हे त्याच्यात ह्याच्या तर हे बघा लालाची आपली ही झाली. आणि ही कालची एका ताईची कमेंट होती माझ्या लई चांगली की त्यांचं म्हणणं होतं ही आपली ना थांबा, हां त्यांचं हे म्हणणं होतं हितन हितं म्हणजे असं उचललं की हे असं हे होऊ नये असं. ताई टिफिनला न्यायचं आहे, मला माहीत आहे की माझ्यापाशी आहे, आपल्यापाशी तसली बॅग बी शिवते, शिवायला काय अर्ध्या तासात आपल्यापाशी कपडे आहेत तर शिवून होऊन जातंय. तर हे बघा हे टिफिनसाठी तुम्हाला माहीतच आहे. तर आज नवीन शिवलंय, त्यात गायनं घेतलंय, गायनं काय ठेवलंय बघा. तर ही काय नाही, ही मधोमध आहे. तर टिफिन छोटासा ठेवायचा, दोन दोन टिफिन आणि घेऊन जायचा, त्यांना कुठे एक हेंकी ठेवायची, झालं. तर हे तुम्ही बघितलेलंच आहे ऑलरेडी, हे बघू शकता.
त्यामुळं ना हे अजून हे एक झालं, हे दोन झाले आणि तिसरं बघा. ह्याच्यात गायीनं काय केलंय बघा. ही हे बघा, एक मिनिट. हां, हे बघू शकता. हे काय आहे? गायीनं काय केलं हे बघा. ह्याच्यात बघा, पायपिंग लावली. बघू शकता हो का, पायपिंग दिसते का नाही? हे हे वरलं हे दिसतंय का? हे दोन टिपेंचे आपले छोटे छोटे सोनू पिलूचे असते ना, तर ती ठेवायला. तर मी आत्ता शिवले हे. हे बघा, गायीनं काय ठेवलंय त्यात तुम्ही तुम्हाला दाखवते. हे बघा, गायो मेले मेले. तर मी हे बघा, माझं शिवत होते तेच कपडा घेऊन गेली आणि मेलिये मेलिये. हे बघा, एक मिनिट, थोडासा असं लावूया आपण. मुलांना ना किती पण म्हणजे असं आपण ठेवलं ना शिवून बरं राहतं. तर हे बघू शकता तुम्ही, हे इथपर्यंत निघतं, इथपर्यंत. हे मागं असं आहे. मी पायपिंग घातलेली आहे. तर हे बघा, दोन टिफिन ठेवायचे, छोटे छोटे असतात ना सोनू पिलूचे. फॉर्म घातलाय, फॉर्म आहे. आता आपल्या बॅगीचा हे आहे मापाचा, हे बॅगीचा कपडा आहे. तर असं झालेलं आहे. आता तो गाईचं आपलं बाबानो माझ्या गाईचं आहे, नका तुम्ही टेन्शन घेऊ. आता ह्याच्यात मी हे वापरले काय पायपिंग वापरले कडक. आपल्या बॅगेत नसते का, आपण बाहेर विकत आणतो त्या बॅगेतनी, तसं टाकलेलं आहे. म्हणून का नाही ही कडक राहते. त्यामुळं हे असं. तर कशी वाटली नक्की सांगा. आणि तुम्हाला पाहिजे असलं अजून एक बनवायचं आहे ना पिल्लूला, तर हे माप पाहिजे असलं तर सांगा. हे एक आणि हे एक आणि हे कुठे गेलं ती, हे समोर दोन दोन हे लावले. जीप एक खराब झाली रनर तर दुसरी असावी. तर ही आहे. तर एक वेळ बॅक पण करून दाखवते, ठीक आहे. हे पाऊच हे पायपिंग आता दिसेल तुम्हाला. हे बघा, हे असा टिफिन, ठीक आहे. बघा, हे चौबाजूने पायपिंग, पायपिंग, ह्याला पायपिंग लावली नाही तर अशी आहे बघा, ठीक आहे.
तर चला, व्हिडिओ हवा असेल तर नक्की सांगा. ठीक आहे. असे बनवलेले आहेत, तर कसे पाहिजेत ते सांगा. हे अशी पाहिजे का हे पाहिजे? तर सगळे मापं टाकेन. हे बघा कसं झालं दोन बॉक्सवालं. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद.